कुठे गेला काय माहीत ड्रायव्हर हे गाडी ठेवून. गाडी धकवायची होती लवकर, नाहीतर भाव नाही लागणार ना आणखीन हराशील उशीर झाला तर. तर लवकर ये म्हणलं, लवकर यायला नाही ना, आता हिंगा उशीर करून राहिला.
बाबा, सोयाबीन कोणाचं आहे बा? सोयाबीन कोणाच चालवलं इकाले? गाडी भरून आहे मगापासून. सोयाबीन कोणाचं आहे?
माहीत होय ना झंका बाबा, माहीत होईन सोयाबीन. काहून तू आता मा दारात गाडी उभी आहे, तुम्हाला दिसून नाही राहिले का?
हो, हाय तो दारात गाडी उभी, पण इथे लय गाड्या असतात का नाही उभ्या रे? बघ, गाड्या असते नाही ते, तर त्याच्यात मिळालं कोणाचं होय बा?
कोणाचं राहणार आहे? माहीत होय ना बा, माहीत होईन सोयाबीन.
बाबा, तुला काय पैशाचं काम पडलं? कशासाठी विकून राहिला तू? भाव नाही, काय नाही, काय नाही, सोयाबीन कशासाठी विकून राहिला तू आता?
सांगा, कशासाठी येऊन राहिला म्हणजे काम नसते करायच्या कास्तकाराले? पिकाशिवाय दुसरं काय असते काय मग? काही काम पडत विकास लागल ना.
काय काम पडलं बा असं तुले?
काय राजा हे का त्या करून राहिले हं? तुम्ही लयच खैणी खुदा राजा झाका बाबा.
आता तुला विचारून राहिलं सुद्धा मध्ये काय काम पडलं तर तू खडणी खुद म्हणतो मले.
हे पाना, हे मोटर मोटर न्या लागते ना, हं? मोटर न्या लागते ना, जाईलीन मोटर हे.
हो, मोटर जायली नाही म्हणून. हो.
मोटरही जाईली, दुसरे काम आहेत, काय करता, दुसरे काम आहेत ना पैशाचे. भाव असो का नसो, आपल्या सोयाबीन विकणंच आहे ना मग. भाव असो का नसो.
राहू द्या लागत होतं, भाव आल्यावर विका लागत होत सोयाबीन. आता काय विकून राहिला तू?
मग पैसे कुठून येणार आहे झांक बाबा? होय, मोटर दुरुस्त करायची आहे, हं, काही इर्या गिर्या आहे ते आण लावता, ते उधारी आहे, काही फवारे मारा लागते हरभऱ्यावर, कुठून आणता पैसे? मग विकास लागणार आहे ना आपलं. काय तसं काय भागणार आहे का? आणि किती दिवस उधार ठेवता त्या कृषी सेवा केंद्रावाल्याचं?
हो, बरोबर आहे म्हणा. उताऱ्या पाताऱ्या येते द्यास लागते. तर उताऱ्या ठेवून काय करते लोकांच्या? आताच काय वाळकत जाऊन बसला तू त्या गाडीत नाही? वाळकच काय जाऊन बसला तू गाडीत नाही?
काय नाही, ते मोटर न्या लागेल ना, तर जागा करा लागणार जराशी मोटर न्यासाठी. ते ड्रायव्हर आला तर मग मोटर धरू लागते, मोटर टाकतो आम्ही या गाडीत नेऊन, मोटर घेऊन जा लागन, भरून आणा लागते ते जाईल ना रे.
हो, सरकव सारखं कर मग, एक दोन पोतं सरकव सारखं कर, मोटर बसवता येते मग.
पुन्हा तेच तर म्हणलं, ते जर आला असता तर असं बरं राहिलं असतं. कुठे मोटर टाकता येते काय येते, ते पोते गीते नाही फुटले पाहिजे ना.
बरोबर आहे, पाहिजे बा एखादं कट्ट गिट्ट इथे फोटं.
जराशी वाट पाहाच लागेल त्याची, ते आल्यावरच मोटर टाका लागेल आपल्याला. एकट्याला हेलपाटे घेऊन काही फायदा नाही.
हो ना, आणि मी ते असू नाही काही का म्हणे माकून नाही हो धर बाबा धरू लागणं.
तुमच्याकडून काय होते हो ह्या बाबा? कट्ट धरू लागणं, मोठं धरू लागणं तुमच्याकडून होते का आता? हां, तुम्ही फक्त असे बोलायचे कामी, हे का काय करायचे कामी. हा, तुम्ही फक्त आता तुमच्याकडून काय होते? फुकट याची काळजी कर, त्याची काळजी कर, ढोर सुटलं, वासरू सुटलं, म्हैस गेली, असं सांगा तुम्हाला.
हो हो हो, बरोबर आहे तुझे, बरोबर आहे. मी कायचा फुकट गोष्टी करणं आहे माझ्या काम आता म्हाताऱ्या माणसाचं.
मला तेच तर म्हणून राहिलं तुम्हाला मग मी.
बरं ते ड्रायव्हरले बोलावून आणलं, कुठे असन तर बोलावून आणलं. इथे बसल्यानं जमणार आहे का? हराशीत उशीर होईन ना आणखीन तुले.
हो, तसंच करा लागेल राजा, बोलावून आणावं लागेल त्याला, त्याशिवाय नाही जमणार.
जाय मग, इथं नको तू बी गोष्टी करू.